मॅट होणार सज्ज, पुन्हा एकदा घुमणार युवा कबड्डीचा थरार. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरिद्वार, उत्तराखंड येथे 6 मार्च 2025 पासून सुरू होणाऱ्या युवा ऑल स्टार्स चॅम्पियनशिप कबड्डी स्पर्धेबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, फॅन कोड आणि युवा कबड्डी सिरीज आयोजित या युवा ऑल स्टार चॅम्पियनशिप कबड्डी स्पर्धेमध्ये आपल्याला हा रंगतदार सामने पाहायला मिळणार आहेत. या स्पर्धेमध्ये युवा कबड्डी सिरीज पर्व 11 मधील विभाग 1, 2 व 3 चे चॅम्पियन असणारे संघ व प्रथमच आपल्या युवा संघांना तयार केला आहे, ते संघ सुद्धा प्रथमच आपल्याला या स्पर्धेमध्ये खेळताना पाहायला मिळणार आहेत. या स्पर्धेमध्ये सहभागी होणारे संघ पुढील प्रमाणे: युवा कबड्डी सिरीज 11व्या आवृत्तीमधील विभाग 1, 2 आणि 3 चे चॅम्पियन असणारे संघ पलानी टस्कर्स, UP falcons, Vasco विपर्स, सोनीपत Spartans, Chandigarh chargers, Kurukshetra warriors हे संघ सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर इन्व्हिटेशनल युथ टीम्स मधून असणारे युवा कबड्डी संघ ज्युनियर स्टीलर्स, युवा पलटण, जयपूर पिंक कब्स, वॉरियर्स केसी, युवा मुंबा, युवा योद्धा हे संघ सुद्धा सहभागी होणार आहेत. सदर स्पर्धा 6 मार्च 2025 ते 4 एप्रिल 2025 दरम्यान होणार असून 12 संघात एकूण 122 सामने खेळवले जाणार आहेत. या स्पर्धेबद्दल सविस्तर माहिती आपल्या महाराष्ट्र स्टेट कबड्डी या इंस्टाग्राम चॅनेलवरून तसेच बोल कबड्डी या युट्यूब चॅनेलवरून आपल्याला देण्यात येईल. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.